नमस्कार. आता काही माझं नाव सगळ्यांना माहितच आहे. आज या कुंभार सरांच्या यश ॲग्रो यश द्राक्ष फळ चर्चासत्र आयोजित केले. या चर्चासत्राला उपस्थित असलेले आदरणीय आमचे गुरु Kumbhar sir, Arvind sir, Mahesh Sawant sir, doctor साहेब आणि नितीन सर साहेब आणि आमच्या गावचे उपसरपंच सुरेश मिळिक, माजी डेप्युटी सरपंच गजानन पाटील, सर्व द्राक्ष बंदर बंधू आणि भगिनींनो, आता जवळजवळ सर्वच हे ट्रेनिंग घ्यायचं कारण म्हणजे शेतकऱ्यांना अनुभव आलेला हा शेअर करण्यासाठी खरं हा ट्रेनिंग घेतले. आणि कुंभार सरांच्या दोन वेळा ट्रेनिंग मधनं एका बागायतदारानं काय प्रगती केल्या हा सर्वांना एक अनुभव द्यावासाठी हा प्लॉटवरती प्रात्यक्षिक केले. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांनी सर्व आपले अनुभव सांगितले आणि आज खरं म्हणजे द्राक्ष शेती ही चॅलेंज म्हणून स्वीकारल्या स्वीकारायला पाहिजे, कारण का हे द्राक्ष शेतीच्या शेतकऱ्यावरती सुनामी संकट आहे. अक्षरशः कुठल्याही शेतकऱ्याला झोप लागेना, चार घास सुखानं जाईना, ती एवढी शे-, द्राक्ष शेती अडचणीची झालेली आहे. पूर्वी आम्ही बिनधास्त मार्केटिंग करत होतो, निवांत राहत होतो, आमचा एक ग्रुप होता, पण नवीन नवीन रोग निघाले. अशा या परिस्थितीमध्ये बंधूंनो सांगायला अभिमान वाटतोय की या निरनिराळ्या रोगच्या प्रसंगी आमच्यासारख्या आणि ट्रेनिंग घेतलेल्या शेतकऱ्यांना एक कुंभार सर आपल्याला अगदी देवाने एक देणगी दिल्यासारखं भेटले आणि बऱ्याच बागा त्या कुंभार सरांच्या शेड्यूल मधनं विचार करा, जे ट्रेनिंग घेतले त्यांनी खरोखर त्यांच्या शेड्यूल प्रमाणे गेल्यामुळे बऱ्याच बागा आता कठीणच्या परिस्थितीला वाचलेल्या आहेत. वीस टक्के नुकसान होऊ दे पण त्याचं नाही, पण संपूर्ण बागा ज्या हे कशाचं धाडस झालं, आपल्याला आपल्या बागेवरती एक मास्टर माइंड एक भेटलेला आहे. आपण बिंदास्त राहिलो, आपलं जे डोकं आहे तो शांत ठेवून शेड्यूल प्रमाणे गेलो म्हणून हे मोठेपणा सांगत नाही कुंभार सरांचा. आता मी एवढं असून सुद्धा मी संभाजी पाटील, बाबासाहेब पाटील यांनी उन्हाळ्यातलं बी ट्रेनिंग घेतलं आणि आता फळ चटणीचं पण ट्रेनिंग घेतलं. आता आमचं एक उदाहरण देतो, संभाजी पाटील म्हणून आहेत, ज्वेलरीचं दुकान आहे, पंधरा वीस वर्ष गावात नव्हते, इथं आल्यानंतर दहा वर्ष दुकानच बघितलं, द्राक्षाचं काही माहित नव्हतं, बाग घातली, दोन वर्ष बाहेरचा माणूस लावला, गेल्या वर्षापासून ट्रेनिंग घेतलं. अक्षरशः या माणसानं त्या ट्रेनिंग प्रमाणे गेला, त्या माणसाचे सगळे सुंदर प्लॉट आहेत, सरांनी पण पाहिले. अगदी आता कालचा रेट सहाशे एक रुपयाला खरोखर खरा रेट आहे, तो रमेश साईने घेतलाय, सहाशे एक रुपयाला काळी द्राक्ष दिली आज. म्हणजे हा ट्रेनिंगचा गुणधर्म आहे. ट्रेनिंग मधला अनेक सांगतो, की यांनीच काल सांगितलं की वर्षाला द्राक्षे शंभर दिवसाच्या पुढं काळीची द्यायची, पण यावेळी काळी सुद्धा संपूर्ण सरांच्या प्रॅक्टिसमधनं पंधरा दिवस अगोदर पूर्ण काळा माल पडला. हे सरांच्या प्रॅक्टिसचा त्यांना अनुभव आला. हे आजचं त्यांचं राबणं नाही, उन्हाळ्यापासून त्यांनी परफेक्ट नियोजन केलं. मग आम्ही सर्व शेतकऱ्यांना सांगतो की आता <laughs> काही शेतकऱ्यांना गळकोजीचं कसं होईल म्हणून जाते, मला झोप लागत नव्हती, मी लेक्चर देणार आणि माझा प्लॉट जर बिघडला तर लोकांना काय उत्तर द्यायचं म्हणून मला झोप लागत नव्हती. आपला प्लॉट चांगलाच आणला पाहिजे म्हणून. पण तुम्हाला एक अनुभव आला, मी इथंच का घेतलं तर प्लॉट ही आपण तुम्ही सर्वांनी पाहिलं, अगदी सरांच्या मार्गदर्शनाने सुंदर प्लॉट झाले हे तुम्ही पाहिलेच आहे आणि अनुभवातून सांगितले. तर काही नाही, डोकं वापरायचं नाही, काही नाही. सरांचं शेड्यूल एक एक वेळ ट्रेनिंग घेता. सगळ्यात महत्वाचं अगदी शेतकऱ्यांनी एक कान म्हणून ऐका की पानदेटवरती तुम्ही चला, पानदेट चेक केलं की तुम्हाला काही लागत नाही. पानदेटवरनं मोजकी खतं, मोजकं औषधं हे त्यातनं आपल्याला मिळते. सहाशे रुपये जाऊ देत, सहा हजार वाचवते, सहाशे रुपयेतनं सहा हजार वाचवते. तर वेळोवेळी हे पानदेट करा. आज मी व्हिडिओमध्ये पण सांगितले, छाटणीच्या अगोदर केलं, आतापर्यंत माझं तिसऱ्यांदा पानदेट झालेलं आहे. तेवढंच मला आता साडेपाच किलो एका प्लॉटला साडेपाच किलो पेंड आली, तर ती साडेपाच किलो टाकायची कशी? तर मी ती बारीक करायला लावली आणि महिलांच्याकडे साडेपाच किलो टाकली. वर्षाला माझी सात आठ पोती पेंड जात होती. म्हणजे हा गणित कुठं? मॅजिक स्प्रे आता सगळ्यांनी सांगितले, खरोखर आहेच. माझे एक अकरा स्प्रे गेलेत. आणि सगळ्यात महत्वाचं सरांनी मला म्हणजे ट्रेनिंगमध्ये पण आपल्याला सांगितलं की वर्टी आणि मेटरचं हे मिलीबॅगसाठी काम करते. पण यावेळी जर एक अनुभव घेतला की सरांना विचारलं हे कीडवर नियंत्रण करते काय, तर होय. मग वर्टी मिलीबॅगवरती काम करते तर थ्रिप्सवर कामच करायला पाहिजे. तर मी ती आज मारलं की तिसऱ्या दिवशी वर्टी मेटार नुसतं मारतो, तिथं बेसली व्हिडिओ पूर्ण वापरत नव्हतो. तर थ्रिप्स सुद्धा मला तुम्ही आज बागा फिरले त्या दावणी बुरी थ्रिप्स कुठेही तुम्हाला दिस, दिसणार नाही या बागेमध्ये, खोड आळी हे मिळणार नाही. तर कंट्रोल मी थ्रिप्स सुद्धा हे केले. आज बऱ्याच मध्ये पंधरा दिवस आपल्या सर्व शेतकऱ्यांना थ्रिप्सचा त्रास झाला, दावणीसारखा तिसऱ्या दिवशी हात घ्यायला लागला, थ्रिप्सनं फार दमवलं शेतकऱ्यांना. तर त्यावेळी मी सरांना फोन केला तर सर म्हणले आपलं हे मारत चला म्हणले तुमचं. मी खरोखर तिसऱ्या दिवशी बरोबर हात देत होता वर्टीमध्ये. आणि टायकोसुडो एम पंचेचाळीस आज आमचा त्या माणसाचा सत्कार कशासाठी म्हणजे केला, हा प्रामाणिक आहेच. तर प्रत्येक प्लॉटला एम पंचेचाळीस ट्रायकोसुडो एम पंचेचाळीस, ट्रायकोसुडो झेड अठ्याहत्तर, ट्रायकोसुडो अँट्राकॉल आणि आपला मॅजिक स्प्रे मोरचूद ब्ल्यू कॉपर एम पंचेचाळीस, हे पाटच अकरा बारा तेरा चौदा पंधरा रोज सलग बरोबर साडेचारला आमचा माणूस येऊन तो मारून जात होता. याचा परिणाम काय झाला, आज या दोन्ही प्लॉटचं खरोखर मला सांगतो त्याचा अनुभव आला. हा एकोणीस दहा ऑक्टोबरचा प्लॉट आहे, हा खरोखर चार दिवस पूर्ण बोधित प्लॉट होता, पोंग्या अवस्थेला. फ्लॉवरिंगला थोडं शेवटच्या टप्प्यात होता, पण फ्लॉवरिंगला पाऊस नव्हता, पण पोंग्या अवस्थेत फार डेंजरमध्ये प्लॉट होता. तर या स्प्रे मारून मी याला कंट्रोल केलंय. आम्ही म्हणतो तो प्लॉट आता राहत नाही, एवढा तिथं ही होत होतं पोंग्या अवस्थेतच. तर ती आम्ही ही एक सुरुवात केली. त्यानंतर दुसरा एकोणीसचा प्लॉट आहे, तो तर अगदी पूर्ण शंभर टक्के फ्लॉवरिंग मध्ये होता. तर अठ्ठावीस एकोणतीस तीस पाऊस पडला, तो पूर्ण फ्लॉवरिंग होता. त्यावेळेस तिसरा स्प्रे बसला होता त्याला. आणि त्यानंतर बोध चालू झाली, तर हा प्लॉट वाचवला. त्यावेळी मला झोप लागली. सरांना मी रात्रीचं पावणे अकराला फोन लावला, सर हे प्लॉट मला लई भीती वाटायला आणि डेंजरमध्ये आहे. सरांना पावणे अकराला माझा फोन उचलला. सर म्हणले, मी म्हणलं अगोदर एक पॅनोपॅक्स आणि अँट्राकॉल दिले, दुसऱ्यांदा देऊ का? बिंदास द्या म्हणले, काही होत नाही त्याला. मी आलो सकाळपारी, यांना घेतलं, यांनी आज सकाळपारी मारलं. खरोखर परत मला सरांना विचारायला लागलं की आता प्लॉट गळला नाही तर आता गळ होणी म्हणून काय मारावं हे मला विचारायला लागलं. एवढा डेंजर म्हणजे ती पॅनोपॅक्सचा रिझल्ट आहे. मी एक दोन तीन शेतकऱ्याला आमच्या गावात सांगितला, त्यांना बी थोडाफार झालाय. दुसरी गोष्ट, काम हे कामच असते. काम करत असताना शेतकऱ्यांनी थोडस मजूर यांच्याकडे लक्ष देऊन ज्या त्यावेळी जर काम केलं तरी पण हा क्वालिटीचा प्लॉट होतोय. उन्हाळ्यापासूनच त्याचे काडीचं नियोजन, वांज काढत असताना एका गाडीला एकच घड हे एक डोक्यात ठेवा. साठ गड ठेवायचे, फ्लॉवरिंग झाल्यानंतर त्याचे तीस गड वाढायचे, तीस गड वाढायचे, ती निम्म खाऊन जाते. काय होते माल तो होत नाही चांगला. तर तसं न करता अजून काय, आता ट्रेनिंग मधनं बरेच लोक गेल्या वर्षापेक्षा कमी झालेत, लोक कमी झालेत, तर तो माल संख्या कमी ठेवा आणि योग्य पद्धतीने नियोजन जर केला, इथून पुढे द्राक्षाची शेती चॅलेंज होऊन बसल्या, नाहीतर आपल्याला एकदा बाग गेली की वर्षभर काडीकडे बघत बघायला लागते. तर सर्व शेतकरी बंधूंना एक पानदेटवरती ठेवा. आणि माझे सांगायचे म्हणजे दोन स्प्रे आहेत, जे एकशे साठ ग्राम एकरी जात होता, पंच्याऐंशी ग्रामावर मी काम करायला आता. फ्लॉवरिंग आणि रिव्हर्सला फक्त स्प्रे घेतो एस एस न, बाकीचे दहा दहा पीपीएमचे जी आहेत, त्याच्या व्यतिरिक्त जी ए नाहीत, मधलं टचअप वगैरे संपूर्ण बंद आहे. आणि काही लोकांचा आग्रह होता की सुपर शक्ती कंबाईन कंबाईन वापरले की लांबी थांबतात, पण फ्लॉवरिंग स्टेजला सुद्धा मी वाय पॉवर क्लासिक आणि सुपर शक्ती हे वापरले, त्यामुळे तुम्ही आता पाहिलेच यात लांबीला कुठेही फरक पडला नाही. हा एक डोक्यातून काढा की सुपर शक्ती कंबाईन वापरले की लांबीला थांबते, रिव्हर्सलाच वापरावं असं काही नाही. तो एक अनुभव आलाय, टॉनिपॅकचा एक अनुभव आलाय. आणि सर्वात मध्ये आता तो काय आम्हाला स्टेज बघायला मिळाला नाही. सरांनी ते पलूसमध्ये एक सांगितलं होतं बोरिक ऍसिडचा, ते पोंग्या अवस्थेमध्ये बोरिक ऍसिडचा एक तो पलूसमध्ये कोणाला तरी अनुभव आलाय, तो नवीन स्प्रे आलाय सरांच्या अभ्यासमधून, तो एक रिझल्ट पुढच्या वर्षी आपल्याला पाहायला मिळतोय. तर सर्वांनी एक काळजी घ्या. सरांचं अगदी मार्गदर्शन अगदी उत्कृष्ट आहे. अगदी दुसरीच्या दुसरी शिकलेल्या शेतकऱ्याला सुद्धा द्राक्ष बाग करायला काही हरकत नाही असं सरांचं सुटसुटीत मार्गदर्शन आहे. सरांनी कुठलीही अपेक्षा न ठेवता सरांनी एकच ध्येय घेतलाय की शेतकऱ्यांना वर काढणे, हा सरांनी उद्देश ठेवून सरांनी फॉलोअप करायचं चालवलंय. सरांना आज दिवसातून एक हजार फोन असतील, पण सरांना कधीही सरांना कंटाळा नाही. सर तुम्ही इथून पुढे आम्हा शेतकऱ्यांना असंच तुमचं लाभ मिळावा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी फोन केला की त्याच्या अडचणीतून त्याला मात करायला आपली जी ताकद दिल्या त्याच्याबद्दल मी सर्व शेतकऱ्याच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. आणि आपण सर्वांनी इथं येऊन जे मार्गदर्शन ऐकलं आणि जे प्रात्यक्षिक प्लॉट आहे त्याचीही पाहणी केली, म्हणजे तुम्हालाही कळालं की कुंभार सरांच्या मार्गदर्शन केलेला खरोखर प्लॉट होतोय का नाही तोही तुम्ही पाहिला आणि जे अनुभव आहे ते सर्व शेतकऱ्यांचे घेतले, याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आज आमची एक ताई आहे इथं, ताई सुद्धा मी आत्ताची सत्कार केला, खरोखर त्यांचे मंडळी हायस्कूलला शिक्षक आहेत. यांनी स्वतः ट्रॅक्टरवरती औषध मारून सगळं औषधाचं नियोजन हे करतात. एक स्कूटी घेऊन दिल्या, स्कूटीवरून जातात, चार्जिंगवर आहे, पेट्रोल नाही लागत, स्वतः ट्रॅक्टरवरून औषध मारतात. ह्या म्हणून महिलांचा सत्कार केला. तर अशाही महिला आता तयार व्हायला लागल्यात. आणि मी यांना मुद्दाम का बोलवलं, सरांचं जर तुम्ही शेड्यूल ताई फॉलो जर केलं तर आणि त्या ताईंना गती लागल म्हणून. आणि सरांची हा उद्देश नाही ही क्लासिक वाय पॉवर, काही लोक म्हणतात की क्लासिक वाय पॉवर तुम्ही वापरा अगर न वापरू नका, त्यांचा काही आग्रह नाही, पण जे अनुभव आलाय ते आम्ही सांगितला. सगळ्यात पुन्हा एकदा जाता सांगतो, पांदेटवरती जोर ठेवा. पांदेटला सहाशे रुपये जाऊ देत, पण तुम्ही साडेसात हजारचा डोस तुम्ही दोन अडीच हजारावर येणार आहे, हे मला पूर्ण अनुभव आहे. आणि डोक्याला ताप नाही ना, सरांचं जे शेड्यूल आलं त्याप्रमाणे सोडलं, विषय संपला. आज आपण तीच पॅन्डेट नाही केलं तर काय होतंय की उद्याला काय सोडू, आज काय सोडू, हे आपलं जमलिंग व्हायला लागले. आता मी वीस वीस किलो युरिया वापरलाय, पंधरा पंधरा किलो फ्लॉवरिंग स्टेज आले की पंधरा पंधरा किलो डायरेक्ट बारा एकसष्ट दिले, का तर लांबी पाहिजे होती. हे सगळं बंद झालं.
डीएपी नाही, एकोण एकोणीस मला आलं नाही, अमोनियम सल्फेट आलं नाही, मायक्रोनचा बावन्न किलोचा डोस टाकत होता तो बंद झाला. अगदी नाममात्र काही वेळा मला अडीच किलो अडीच किलो सोडायचं, पण इंजान बंद नाही. दोन दिवस गेले की काहीतरी ती जात होतं, पण कमी प्रमाणात. याचा फायदा काय झाला, जेवढं लागतंय तेवढंच गेलं. त्यामुळं ज्या मन्याला ज्या स्टेजला जे काय लागतंय तेवढं त्यानं उचललं की ते त्याचं काम करतंय. दुसरी गोष्ट, काम करत असताना जो ना थोडंसं नियोजन सांगतो. एकवीस दिवस आल्यानंतर एकतीसाव्या दिवशी फ्लॉवरिंग स्टेज एक लोकांची काय येत नाही त्याचा एक अनुभव मी सांगतो. काही जणांची अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास असं व्हायला लागले. तर सरांचं मी ट्रेनिंग मधनं एकच ऐकलं की बरोबर अंडागळ चालू व्हायच्या टायमिंगला तुमचा दहा पीपीएम जीएफ द्या, हे ट्रेनिंग मध्ये सांगितलं तर पण कुणीही ते ऐकलं नाही. पण तो मुद्दा मी उचलला. बरोबर मी एकतीसला, तीस आणि एकतीसला आपली अंडगाळ असत्या, एकतीसला बरोबर दहा पीपीएम जीए आणि झिंक घालून मारला. याचा परिणाम काय झाला, सगळे प्लॉट माझे चाळीसला फ्लॉवरिंग आले. फ्लॉवरिंग हा सेटिंगचा स्प्रे चाळीसला आला. काय आलं, एकतीसला दिल्यामुळे ते वरून येत चाललं आणि एकसारखं फ्लॉवरिंग झालं. शहाण्णव टक्के फ्लॉवरिंग आल्यानंतर मग मी सेटिंगचा स्प्रे दिला. लोकांना आणखीन एक सांगतो, तुम्ही शंभर टक्के फ्लॉवरिंगच्या नादाला लागू नका. ते शंभर टक्के तुम्ही काय करताय, खालची दोन गोंडा आहेत, ती गोंडा अजून फ्लॉवरिंग मध्ये आला नाही म्हणून त्या गोंड्याकडे बघत बसताय, तो वरची गोंड ती पन्नास फुटच्या जवळ जाते, त्यामुळे ती क्वालिटी होत नाही. तुम्ही ती गोंड सोडून द्या, गोंड्यातलं तुम्ही ती कट करा, शेवटी आपण कटच करतोय, त्यामुळे गोंड्याकडे लक्ष. शहाण्णव टक्के फ्लॉवरिंगला जर आलं तर त्यावेळी तुम्ही फ्लॉवरिंगचा सेटिंगचा स्प्रे घ्या. मी आज सांगतो तुम्हाला क्वालिटी नक्की होणार. हे ते जीएचं तेवढंच अंतर आहे. सदतीस ते एक्केचाळीस दिवस, या पाच दिवस वर्षभर राबण्यापेक्षा पाच दिवस डोळ्यात तेल घेऊन लक्ष ठेवा, तिथंच क्वालिटी उचलते. पाचच दिवस फक्त फ्लॉवरिंग तिथं बघा. मग तो ट्रॅक्टर मिळाला नाही, गडी मिळाला नाही, ते तुमचा दोष, त्याला मग कर्नाटकात हुडकून आणा, पण ते त्यावेळी कराच, असं माझं मत आहे. मी सोडत नाही. मी आज काम असलं तर कुठलीही गँग आणतोय, पण त्या दिवशीच काम करतोय. माझं काम ज्या त्या दिवशी झालंच पाहिजे, मला झोप लागत नाही. काम एक कामच असते, हे अनुभव मला आलाय. त्यामुळे सर्वांनी कामाकडेही लक्ष द्या, निकोप बागा ठेवा, काही गर्दी तेवढी कमी करा झाडावरली, काहीच बागाला होत नाही. आणि तिथून पुढे किती पाऊस येऊ दे, संकट येऊ दे, थोडं होऊ दे नुकसान, नुकसान पण झाल्याशिवाय शेतकऱ्यांचं बागेतला माल तो ऑटोमॅटिक कमी करत नाही, थोडंसं झालं पाहिजे. तर नुकसान भिवू नका, आपल्याला माणूस आहे, काही होत नाही, बिनधास्त शेती करा द्राक्षाची. फक्त सांगितलं सरांना एक वापरायचं, एक दुसरं वापरायचं, असलं करू नका आणि पुन्हा सरावर दोष देऊ नका, तेवढं करा. उगाच फोनवर विचारायचं हे वापरू लागा, एका बाजारानंतर काय प्रश्न विचारावं, सर मी ट्रॅक्टर चालवायला आले, अँपियर किती ठेवू, हा काय प्रश्न झाला का? चुकीचा आहे. शेतकरी एवढे पाठीमागे राहिलेत बघा. आता सरांनी अँपियर पण सांगायचं, हा मोर्चूच सांगितलं बास की बाबा तेवढं कर.
नको आहे सरांच्या डोक्याला ताप लई. वळले प्रश्न विचारू नका, बागेवरच बोला, त्याशिवाय काही करू नका. खरोखर मला त्या शेतकऱ्याची झीट आली. अँपियर तू काय विचारतोस? ते मिस्त्री आण, ते अँपियर बघ की ना, ते सरांना अँपियर हे विचारू नका. सरांचा भेद बोला, चांगले प्रश्न विचारा आणि तुमचा अनुभव सगळ्यात महत्वाचं, एकमेकाला अनुभव आलेला एकमेकाला शेतकऱ्याला सांगा. बिंबीच्या देठापासून खरं सांगा. शेतकरी वर येऊ दे. शेतकरीच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलंय, शेतकरीची अवस्था वाईट आहे फार. त्यामुळे सगळे आपापल्या शेतकऱ्यांनी आपापल्याला वर काढूया. आणि एवढीच मी जाता आता विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता सरांचं भाषण होईल. सरांच्या भाषणानंतर आता कोणी बघा, जी नाश्त्याची अल्पाहारची व्यवस्था केली आहे ती सर्वांना द्यायची व्यवस्था करतो. कोणी सरांचं आता मार्गदर्शन आपल्याला होईल. ठीक.